पण महाराष्ट्राचे लाडके भाऊ एकनाथ भाई, देवा भाऊ आणि अजितदादा तिघही कालपासून फील्डवर आहेत. शिवसेनेचे सगळे मंत्री, सगळे आमदार हे आपापल्या भागामध्ये जाऊन शेतकऱ्यांना, पीडितांना धीर देण्याचं काम करत आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्वांनी बावीसशे पंधरा कोटींची मदत तर जाहीर केलेलीच आहे, पण सगळे आमदार, सगळे मंत्री हे आपल्या एका महिन्याचं वेतन हे पीडितांना देणार आहेत, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये ते देणार आहेत. परंतु असं असताना सुद्धा काही लोक हे फक्त टीका करत आहेत, काही लोक हे फक्त फोटोंवरती बोलत आहेत, ते मदतीवरती बोलत नाहीयेत. तर मग अशा लोकांना मला प्रश्न विचारायचा आहे की जर आज तुम्ही म्हणताय की मदतीच्या किटवरती फोटो लावणं हा असंवेदनशीलपणा आहे, तर मग मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. बावीस मे दोन हजार वीस ला डी एन ए या वृत्तपत्रामध्ये छापून आलेली ही बातमी, हे आम्ही म्हणत नाही आहोत, हे माध्यमांच्या मध्ये छापून आलं. कोविड काळामध्ये महिलांच्यासाठी जे सॅनिटरी पॅड वितरित करण्यात आले, त्या सॅनिटरी पॅडवरती आदित्य ठाकरेंनी स्वतःचा फोटो लावून ते सॅनिटरी पॅड महिलांना दिले. हा निर्लज्जपणा नाहीये का? हा बेशरमपणा नाहीये का? हा कोडगेपणा नाहीये का? आदित्य ठाकरे, तुम्हाला सख्खी बहीण नाहीये मी समजू शकते, पण तुम्हाला आई आहे ना. रश्मीताई, तुम्ही हेच संस्कार दिले तुमच्या पोराला की महिलांच्या सॅनिटरी पॅडवरती स्वतःचे फोटो लावून वाटायचे? इतक्या खालच्या पातळीला तुम्ही लोक उतरलात. म्हणजे सॅनिटरी पॅडवरती फोटो छापणारे हे लोक मॅड आहेत की यांना याड लागलंय, हा प्रश्न महाराष्ट्राला पडतोय. अहो, तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले, तुम्ही बाळासाहेबांचा आचार सोडला, पण तुम्ही प्रचारासाठी लाज सुद्धा सोडली का? हा प्रश्न मला या माध्यमातून विचारायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा मुद्दा त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उचललेला होता, तर आता या बाबतीत त्यांचं काय म्हणणं आहे हे तेच सांगू शकतात. फोटोंवरून राजकारण करणारे हे लोक, अहो त्यावेळेला सुद्धा जी काही मदत शिवसेनेच्या वतीनं दिली जात होती ना, ती माननीय एकनाथजी शिंदे साहेबच द्यायचे. आणि तेव्हा तुम्ही सांगायचा की माझे फोटो लावून मदत द्या, तेव्हा तुम्हाला गोड वाटत होतं, तेव्हा तुम्हाला ते चालत होतं. कारण तुम्ही तर पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा सुद्धा कधी कुणाला मदत म्हणून दिला नाहीत.
अरे तुम्ही तर कधी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं बॅनर सुद्धा कधी स्वतःच्या खर्चाने छापलं नाही. जे आदित्य ठाकरे आज खूप बडबड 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 करताय, अहो तुम्ही तुमच्या आजोबांचा, तुमच्या वडिलांचा तरी फोटो कधी स्वतःच्या खर्चाने छापलात का? आणि मग त्यावेळेला एकनाथजी शिंदे साहेब हे तुमचे फोटो लावून मदत द्यायचे, ते मात्र तुम्हाला चालतंय. आणि मी ह्या कुठल्याही गोष्टी ऐकीव बोलत नाहीये, माध्यमांच्या मध्ये आलेल्या बातम्या तुम्हाला दाखवतीये. तुम्ही जर इथे झूम करून बघू शकलात तर चिपळूणमध्ये जो पूर आलेला होता तिथे जी मदत वाटली जातीये, मग तिथल्या ट्रकवरती उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचे फोटो आहेत, ते तुम्हाला चालतं? तेव्हा पूरग्रस्तांच्या भावनांची चेष्टा होत नाही, तेव्हा पूरग्रस्तांचा अपमान होत नाही, तेव्हा लोकांच्या संकटाची हसू उडवणं होत नाही. इथे तर खुद्द स्वतः आदित्य ठाकरे हे अन्नधान्याचं किट वाटताय ज्याच्यावरती त्यांचे फोटो छापलेले आहेत. मग हा बेशरमपणा नाही, हा निर्लज्जपणा नाही? इथे पाण्याच्या बाटल्यांच्या वरती आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचे फोटो छापून वाटले जात आहेत. तुम्ही बघू शकता हे सगळे फोटो, असे खूप फोटो आहेत. हे बीड जिल्ह्यातल्या पूरग्रस्तांना मदत करताना एकनाथजी शिंदे साहेब तेव्हाही मदत करायचे, फक्त ते तेव्हा तुमचे फोटो लावून मदत करायचे म्हणून तुम्हाला ते तेव्हा चालायचं. हे वरुण सरनाकाय सरनाईकांनी छापलेलं बॅनर रुग्णांना मदत करण्याचं, वरुण सरदेसाईंनी छापलेलं ते बॅनर. त्यामुळे ज्या लोकांनी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी लोकांच्या भावभावना, इज्जत, अब्रू सगळी वेशीला टांगून सॅनिटरी पॅडवरती स्वतःचे फोटो छापून घेतले, त्या लोकांनी आम्हाला अक्कल शिकवू नये. त्यांनी हे म्हणणं म्हणजे तुम करे तो लीला और हम करे तो कॅरेक्टर ढीला अशा पद्धतीचं वागणं होईल. जे संजय राऊत दुसऱ्यांना संवेदनशीलता शिकवतायत ना, त्या संजय राऊतांची आणि त्यांच्या भावाची संवेदनशीलता किती आहे हे मी तुम्हाला दाखवतीये.
इर्शाळवाडी दुर्घटनेनंतरही आमदार राऊतांचा वाढदिवस दणक्यात साजरा करण्यात आलेला आहे. इर्शाळवाडी दुर्घटनेनंतरही आमदार राऊतांचा वाढदिवस दणक्यात साजरा. या निमित्ताने आमदार सुनील राऊत यांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे.
खालापूरजवळील इर्शाळवाडी येथे गुरुवारी संपूर्ण वस्तीवर डोंगर कोसळल्याने वीस जणांचा मृत्यू झाला.
इर्शाळवाडीवरती जेव्हा दरड कोसळलेली होती आणि अवघा महाराष्ट्र शोककळेमध्ये बुडालेला होता, त्यावेळेला या संजय राऊतांचे भाऊ आमदार सुनील राऊत यांनी स्वतःचा वाढदिवस हा अतिशय जल्लोषामध्ये साजरा केला. डीजे बीजे लावून ते नाचले, मग तेव्हा त्यांना लाज वाटली नाही? जे संजय राऊत रोज स्वतः माईक समोर येऊन दुसऱ्याला अक्कल शिकवतात, ते स्वतःच्या भावाला त्यांना ही अक्कल शिकवता आली नाही का? त्यामुळं मला आज या ठिकाणी एवढंच सांगायचंय की हे बघा, आता निवडणुका आल्या आहेत म्हणून उद्धव ठाकरे चाललेत मराठवाड्याला, ते कुठलीही मदत घेऊन जाणार नाही, हा भाग आलाहिदा. परंतु माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे सच्चे शिवसैनिक आहेत. अहो, सत्ता असो अथवा नसो, पद असो अथवा नसो, परंतु ही शिवसेना सदैव मदतीसाठी तत्पर असते. इर्शाळवाडीला जेव्हा दरड कोसळली ना, तेव्हा आठ तास त्या कोसळत्या पावसामध्ये चिखल तुडवत आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब हे त्या गडावरती चढले, लोकांना धीर दिला, इर्शाळवाडीचं पुनर्वसन केलं. पण तुम्ही उद्धव ठाकरे, तुम्ही काय केलं की अरे तुम्ही दुसऱ्या दिवशी गेलात, पायथ्याला थांबलात, व्हॅनिटी व्हॅन घेऊन गेलात, व्हॅनिटी व्हॅन मध्ये तुम्ही निवांत चहा पीत बसला, म्हणजे ती तुमची व्हॅनिटी टूर ही तुमची संवेदनशीलता होती का? अरे तुमच्या कपड्यांना सोडा हो, कधी तुमच्या चपलीला तरी चिखल लागलेला तुम्हाला माहिती आहे का? आता सुद्धा तुम्ही मराठवाड्यात जाल, बांधा बांधानं कडे कडेनं तुम्ही फिराल, शेतकऱ्यांची दुःख तुम्ही समजू नाही शकणार, कारण तुम्ही कायम हेलिकॉप्टरमधून फिरलात, तुम्हाला जमीन माहिती नाही, तुम्हाला माती माहिती नाही, मातीमध्ये राबणाऱ्यांचे प्रश्न माहिती नाही. उद्धव ठाकरे उत्तम फोटोग्राफर आहेत, आज सुद्धा ते फोटो सेशनसाठी मराठवाड्यामध्ये जातील एवढंच ते करू शकतात. परंतु जेव्हा कोविड होता, अहो मला सांगा की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावरती संकट कोसळलं ना, मग तो इर्शाळवाडीचं दरड कोसळणं असेल, महाडचा प्रसंग असेल, कोल्हापूरचा महापूर असेल, इतकंच काय पहलगाम असेल, नेपाळमध्ये अडकलेल्या पर्यटकांची सुटका करणं असेल, प्रत्येक नैसर्गिक आपत्तीच्या वेळेला, प्रत्येक आसमानी सुलतानी संकटांच्या वेळेला माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे धावून गेलेत, कारण ते योद्धे आहेत, ते लढणारे आहेत. अरे प्रसंग पडला ना तर स्वतःचा जीव ते पणाला लावतील, पण लोकांना वाचवतील. कोल्हापूरच्या महापुरामध्ये अठरा अठरा वीस वीस फूट पाणी जिथं भरलेलं होतं ना, तिथं सुद्धा स्वतःचा जीव धोक्यात टाकून त्यांनी लोकांना वाचवलंय. स्वतः दोनदा कोविडना आजारी असताना सुद्धा लोकांच्या सोयी सुविधांच्यासाठी राबणारे हे eknath shinde आहेत. पीपीई किट घालून स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांना मदत करणारे एकनाथजी शिंदे आहेत.
चिपळूणला जेव्हा संकट कोसळलेलं होतं ना, की मग त्यावेळेला तुम्ही विचारा ना तुमच्या भास्कर जाधवांना, त्यांनी सुद्धा ते सुद्धा बोलले होते की एकनाथजी शिंदे साहेब जर आले नसते तर चिपळूण पुन्हा उभं करणं अवघड होतं. त्यामुळे मला या ठिकाणी संत कबीरांचा एक दोहा आठवतो. ते म्हणतात की बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर, बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर, पंथी को तो छाया नहीं फल लागे अतिदूर. संत कबीर म्हणतात की माणसानं खजुराच्या झाडासारखं मोठं होऊ नये, कारण खजुराचं झाड बुंधा काटेरी असतो, त्याची सावली सुद्धा पडत नाही आणि त्याची फळं इतकी उंच असतात की माणसाला त्याची फळं सुद्धा मिळत नाहीत. उद्धव ठाकरे हे त्या काटेरी झाडासारखे आहेत की जे काटेरी झाड ना कुणाला सावली देतं, ना कुणाला फळ देतं, ना कुणाला आश्रय देतं. माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे आंब्याच्या झाडासारखे आहेत की दुसऱ्यांनी दगड जरी मारला तरी दगड मारणाऱ्याला सुद्धा गोड फळं द्यावीत, इतका कनवाळू आणि संवेदनशील स्वभाव हा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे. त्यामुळे उद्धवजी, या ठिकाणी मला तुम्हाला विचारायचं आहे की अरे तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा सांगताना तो वारसा विचारानं, कर्तृत्वानं, मदतीनं, संवेदनशीलतेनं एकनाथजी शिंदे साहेब पुढे नेतायत आणि तुम्ही मात्र फक्त काय म्हणताय, पुत्र व्हावा ऐसा गुंडा बिंडा वगैरे. अरे तुम्ही गुंडा तर होच शकणार नाही, भगवा झेंडा पेलायची सुद्धा तुमच्या खांद्यामध्ये ताकद नाही, तुम्ही फक्त तोंडाने गोंडा घोळायचंच काम करू शकता. त्यामुळे तुम्ही आणि तुमच्या चेले चपाट्यांनी आम्हाला अजिबात शिकवू नये.
ताई, रोहित पवार यांनी सुद्धा आरोप केलाय की फोटो छापण्यात आलेले की एवढे छोटे फोटो का छापले, याच्यापेक्षा मोठे फोटो छापायचे होते. फोटो बघून काय शेतकऱ्यांचे अश्रू थांबणार होते?
अच्छा, रोहित पवार म्हणतायत की फोटो छोटा का छापला, मोठा छापायला पाहिजे होता. मला रोहित पवारांना या ठिकाणी विचारायचं आहे की जर तुमच्या आजोबांचं नाव तुमच्या सोबत नसलं असतं तर तुम्ही मोठे झाले असतात का हो? की फक्त आपल्या आजोबाच्या कर्तृत्वावरती आयत्या पिठावरती रेगोट्या ओढण्याचं काम करणारे हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले हे रोहित पवार. आता माझ्याकडे ते एक मी तुम्हाला पुराव्यासकटच इथे दाखवू इच्छिते की त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघात सुद्धा रुग्णवाहिका ज्या आहेत ना त्या आम्ही दिलेल्या आहेत, शिवसेनेने दिलेल्या आहेत. पण रोहित पवारांना मला एवढंच सांगायचंय की रोहित दादा जरा जपून बरं का, कारण दादांनी गावकी म्हणून तुमचा विचार केला म्हणून आज तुम्ही विधिमंडळात तरी दिसताय, परंतु अजितदादांनी जर खरंच तुमचा भाव केला असता ना तर तुम्ही बाराच्या भावात गेला असतात. स्वतःच्या कर्तृत्वावर राजकारण करा आणि मग बोला.
ताई, अमित शहा यांचा दौरा जो आहे तो आज मुंबईमध्ये आहे. मात्र पूरग्रस्त ठिकाणाची पाहणी करणार नाहीये, फक्त मुंबईमध्ये येणार आहेत आणि मुंबईमध्ये आल्यानंतर ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांना भेटणार आहेत. कसं बघता, राज्याने महायुती सरकारने सुद्धा केंद्र सरकारकडे मदत मागितली.
या आधी सुद्धा महाराष्ट्रावरती ज्या ज्या वेळेला संकट कोसळलं तेव्हा केंद्र सरकार, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमित शहाजी हे खंबीरपणानं महाराष्ट्राच्या सोबत उभे राहिले. वेळोवेळी त्यांनी भरघोस मदत ही महाराष्ट्राला दिलेली आहे. आता महाविकास आघाडीचे अनेक नेते केंद्राकडे मदतीची दुहार करतायत ना, तर त्यांना एवढंच सांगणं आहे की आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे माननीय अमित भाईंना महाराष्ट्राच्या या पूरपरिस्थितीची संपूर्ण कल्पना देतील आणि महाराष्ट्र पुन्हा नव्याने उभा राहावा, बळीराजा हा पुन्हा सन्मानानं उभा राहावा यासाठी केंद्राकडून भरघोस मदतीची मागणी आमचे नेते त्यांच्याकडे करतील आणि केंद्र शासन सुद्धा महाराष्ट्राच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि त्या मदतीची घोषणा होईल हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
ताई, काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा, आमदारांनी सुद्धा त्यांचं काही महिन्याचं वेतन जे आहे ते पूरग्रस्तांना पाठवण्याचं सांगितलंय. कसं बघता, काँग्रेस सुद्धा मदत करत आहे?
हे बघा, मदत ही वेळ अशी आहे की ही वेळ राजकारण करण्याची नाहीये, ही वेळ मदत करण्याची आहे. अशा वेळेला म्हणतात ना, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, त्याच पद्धतीने अशा वेळेला पक्षभेद, जातीभेद, धर्मभेद, पंथभेद हे सगळे भेद बाजूला ठेवून जे अडचणीत सापडलेले आहेत त्यांना मदत करायची असते. विरोधकांच्याकडे कोतं मन आहे. विरोधकांच्याकडे आमच्या नेत्यांनी जे जे काही चांगलं काम केलं त्याचं कौतुक करण्याची प्रवृत्ती त्यांच्यामध्ये नाही आहे. परंतु आम्ही मात्र विरोधातला जरी कोणी असला आणि जर ते काही चांगलं करत असतील तर त्यांचं अभिनंदनच आहे.